तर हा श्लोक मी जो घेतला, हा श्लोक श्रद्धांजलीच्या वेळी वापरला जातो. या श्लोकाचा अर्थ मी तुम्हाला सांगितला की जसं पूर्णामधून पूर्ण निघून गेलं तरी पूर्णच राहतं आणि पूर्णामध्ये पूर्ण मिळवलं तरी पूर्णच शिल्लक राहतं. याचा अर्थ असा आहे की आजच्या आजचा जो कॉन्टेक्स्ट आहे आपल्या विषयाचा, तर भारताला स्वातंत्र्य मिळालं असं आपण म्हणतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं म्हणणं असं होतं की भारताला स्वातंत्र्य मिळालं नाही, भारत स्वतंत्रच होता, भारत स्वयंभू होता, भारत स्वतंत्र होता. फक्त आपल्या देशातल्या नागरिकांच्या काही चुकांमुळे म्हणा किंवा आपल्या देशाच्या प्रारब्धामुळे म्हणा, काही ठराविक एक काळ आपण पारतंत्र्यामध्ये राहिलो, आपल्यावरती परकीयांनी सत्ता गाजवली, पण म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं. आणि आधीपर्यंत तो स्वातंत्र्य म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं हे आपण सगळ्यांना माहिती आहे. पण त्याचा अर्थ त्याच्या आधी आपण पूर्ण पारतंत्र्यात होतो असा त्याचा अर्थ होत नाही. तर आपण स्वतंत्रच होतो फक्त, म्हणूनच म्हटलं की ते आपण पूर्णच होतो, आपल्यामध्ये पूर्णत्व होतं, पण काही काळापुरते, काही क्षणापुरते आपण पारतंत्र्यामध्ये गेलो होतो. याचा अर्थ आपण पार परतंत्र होतो असा होत नाही, तर त्या ठराविक काळाचा तो महिमा असतो. आणि हे आपल्याला टिळकांच्या आयुष्यातनं समजून घेणं, आजच्या वर्तमान परिस्थितीशी त्याचा संबंध कसा आहे किंवा आजच्या संदर्भामध्ये आपण टिळकांच्या आयुष्याचा, त्यांच्या जीवनचरित्राचा विचार कसा करू शकतो, याचा विचार आपण आजच्या निमित्तानं करायचा आहे. मगाशी शाळेचा जेव्हा कार्यक्रम झाला त्यावेळेला आपले प्रमुख वक्ते होते जोशी सर, त्यांनी आपल्या बोलण्यामध्ये हे सांगितलं की जयंत्या किंवा पुण्यतिथ्या का साजऱ्या कराव्यात, तर त्या त्या व्यक्तींप्रती आपण कृतज्ञ आहोत, ही कृतज्ञता व्यक्त करणं तर आहेच, परंतु आपल्या समोर जो वर्तमान काळ, सांप्रत वर्तमान काळ जो आहे, त्या वर्तमान काळामध्ये आपल्याला आपल्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या विसरून चालणार नाहीत. त्या जबाबदाऱ्यांचं स्मरण करण्यासाठी असे कार्यक्रम आवश्यक असतात. आता काही दिवसात, पुढच्या दोन आठवड्यामध्येच आपला स्वातंत्र्य दिन येतोय. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण स्वतंत्र झालो. आझादी का अमृत महोत्सव आपण साजरा केला गेल्या काही वर्षांमध्ये, अजूनही करतोय. पण तरीही आपल्यासमोर असणारी आव्हानं जी आहेत ती अधिकाधिक खडतर होत जात आहेत. भारत देश म्हणून जर आपल्याला टिकून राहायचं असेल, जगाच्या पटलावरती जर आपल्याला आपलं नाव कोरायचं असेल, तर त्याच्यासाठी टिळकांसारख्या महापुरुषांची चरित्र आपल्याला दीपस्तंभासारखी आदर्शवत ठरू शकतात. आता आपण म्हणतो स्वातंत्र्य दिन जेव्हा असतो तेव्हा भारतीय स्वातंत्र्य चिरायू हो असं आपण म्हणतो. चिरायू याचा अर्थ काय आहे, तर कायमस्वरूपी. मराठीमध्ये एक त्याला शब्द आहे, यावत चंद्र दिवाकर. याचा अर्थ काय, जोवर दिवाकर म्हणजे सूर्य आणि चंद्र, आकाशामध्ये नभामध्ये चंद्र आणि सूर्य जोवरती आहेत तोवर भारताचं स्वातंत्र्य अबाधित राहो असं यातून आपल्याला म्हणायचं आहे. आणि म्हणून तो जर भारताचं स्वातंत्र्य चिरायू राहायचं असेल किंवा भारताला आपलं स्वातंत्र्य कायमस्वरूपी जर टिकवायचं असेल तर आपल्याला इतिहासामध्ये ज्या चुका घडल्या, इतिहासामधनं आपल्याकडनं ज्या चुका झाल्या त्या आपल्याला टाळाव्या लागतील आणि त्याच्यासाठी या प्रकारचे कार्यक्रम, या प्रकारचे समारोह आपल्याला साजरे करावे लागतील.
विद्यार्थ्यांची वेळ झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या वर्गात जायचं आहे. आता आपल्या पाच सहा सात आठ या तासिका सलग होतील. विद्यार्थ्यांनी ताबडतोब आपापल्या वर्गात जायचं आहे.
थांबू दोन मिनिट.
विषय शिक्षकांनी त्या त्या विषय शिक्षकांनी आपापल्या वर्गात कृपया जायचं आहे. आपल्या तासांची वेळ करूया. सूचना.
लोकमान्य टिळक हे नाव जेव्हा आपण उच्चारतो तेव्हा एक वाक्य आपल्या सगळ्यांना आठवतं. लहानपणापासून, अगदी शाळेत असल्यापासून आपण हे वाक्य त्यांचं ऐकलंय की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे वाक्य आपण सगळ्यांनी ऐकलंय, ऐकलंय ना? कोणी आहे का असं की हे वाक्य मी आजच पहिल्यांदा ऐकतोय, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मला हे पहिल्यांदा वाक्य ऐकायला मिळालं, असं कोणी आहे का? नाहीये. सगळ्यांनी हे वाक्य ऐकलेलं आहे. आता याच्या पाठीमागची प्रेरणा काय होती? तर एकोणीसशे सोळा साली लखनौला काँग्रेस अधिवेशन झालं होतं. या अधिवेशनामध्ये लोकमान्य टिळकांनी ही गर्जना केली होती. अर्थात ते त्यावेळेला हिंदी इंग्रजीमधनं त्यांनी भाषण केलं होतं. त्या इंग्रजीमधलं त्यांचं वाक्य होतं, Home rule is my birth right and I shall have it. Home rule, ज्याला आपण स्वराज्य म्हणतोय, हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे and I shall have it. आता लोकमान्य टिळक यांच्या विचारांचे, त्यांच्या जीवनाचे जे अभ्यासक आहेत त्यांनी याचा अन्वयार्थ थोडा वेगळा लावला. कारण आपण जे म्हणतोय की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे मराठी भाषांतर आहे त्या ओरिजिनल वाक्याचं, ज्याच्यामध्ये ते म्हणतायत की home rule is my birth right and I shall have it. त्यातला शेवटचा जो शब्द आहे इट, ते इट म्हणजे नक्की काय? तर काही अभ्यास अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं ते म्हणतायत. जन्मसिद्ध याचा अर्थ काय? जन्माला आल्या आल्या तो हक्क मला मिळालाय म्हणूनच त्याला जन्मसिद्ध म्हणतोय. आपण सगळेजण जन्माला आलोय, बरोबर ना? जन्माला येणं हा आपला हक्क आहे, आपल्याला तो मिळालाय. अजून काही वेगळं मिळवायचं बाकी आहे का जन्म मिळवण्याच्या दृष्टीने? नाही. जन्माला येणं हा जन्मसिद्ध अधिकार आहे, जिवंत राहणं जन्मसिद्ध अधिकार आहे, तुम्हाला तो मिळालाय, कारण म्हणूनच त्याला जन्मसिद्ध म्हणजे जन्मापासून असं आपण म्हणतो. मग आणखीन ते वेगळं काय मिळवायचं? तर त्या वाक्याचं जे भाषांतर आहे ते काही अभ्यासकांनी असं केलं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मी मिळवेन. ते म्हणजे काय? तर स्वराज्य. मला अधिकार नाही मिळवायचा आहे, कारण तो मी जेव्हा जन्माला आलो तेव्हा तो मिळालाच. पण मला काय मिळवायचंय? स्वराज्य, जे मला आत्ता माझ्याकडे नाहीये, कारण माझा देश आत्ता पारतंत्र्यामध्ये आहे.
अर्थात दोन्ही अर्थ जरी आपण घेतले की तो मी मिळवणारच या वाक्यामध्ये सुद्धा संघर्ष आहे आणि ते मी मिळवणारच असं जर आपण म्हटलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा संघर्ष आहे. आपण दोन्ही अंगाने त्याचा विचार करू. जेव्हा आपण असं म्हणतो की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, म्हणजे जन्मसिद्ध हक्क मिळवण्यासाठी सुद्धा तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे, हे टिळकांना म्हणायचं आहे. जन्मसिद्ध अधिकार आहे तो तुम्हाला घरी बसून मिळणार नाही, तो तुम्हाला अर्ज विनंत्या करून मिळणार नाही, तो तुम्हाला तुमची व्यथा मांडून मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला अविरत अखंड संघर्ष करावा लागेल. आणि आपण तो दीडशे वर्ष केला तेव्हा जाऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आणि जरी त्याचा अर्थ आपण उलटा घेतला, उलटा म्हणजे दुसरा अर्थ जर घेतला की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मी मिळवेन, म्हणजे स्वराज्य जरी तुम्हाला मिळवायचं असलं तरी सुद्धा तुम्हाला संघर्ष हा करावाच लागणार आहे, आणि जो आपल्या पूर्वजांनी केला. आणि म्हणूनच आपले असंख्य अनाम क्रांतीवीर फाशी गेले, आपल्या आयुष्याची त्यांनी आहुती दिली, घरादारावरती गाढवाचे नांगर फिरले त्यांच्या, पण तरीसुद्धा माझा भारत देश परकीय जोखडातनं मुक्त झाला पाहिजे या एकाच ध्येयाने झपाटलेले हे वेडे क्रांतिकारक शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, आपण ते मिळवलं. अर्थात याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या अभ्यासकांच्या आणि विचारवंतांच्या दृष्टिकोनामध्ये फरक आहे. आपण म्हणतो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य आपण मिळवलं, लढून मिळवलं, सगळं बरोबर आहे. पण जेव्हा तुम्ही इतिहासाचा वेगवेगळ्या स्तरांवरती जाऊन, वेगवेगळ्या लेयर्सवरती जाऊन जेव्हा अभ्यास करता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की अरे आपल्याला हे स्वातंत्र्य आपण लढून मिळवलं का आपल्याकडनं मिळण्यासारखं ब्रिटिशांना काही शिल्लकच राहिलं नाही म्हणून कंटाळून ते निघून गेले. कारण दीडशे वर्षांचा जो इतिहास आहे भारतीय पारतंत्र्याचा तो निव्वळ आणि निव्वळ शोषणाचा आहे, तो निव्वळ आणि निव्वळ लुटीचा आहे. प्रत्येक बाबतीत आपली लूट केली गेली, संपत्तीची असेल, बुद्धिमत्तेची असेल, आपल्या संस्कृतीची असेल, फक्त आणि फक्त लूट झाली. आणि तेव्हा असं म्हटलं जायचं की बऱ्याच वेळेला असं म्हणजे तुम्हीही चर्चा ऐकली असेल की इंग्रज आले, ठीक आहे, त्यांनी आपल्यावरती राज्य केलं, आपण पारतंत्र्यात राहिलो, सगळं बरोबर आहे, पण इंग्रज आले म्हणून आपल्याला राज्यव्यवस्थेची ओळख झाली असे सांगणारे महाभाग आपल्या आजूबाजूला असतात. म्हणजे त्या काळामध्ये अशी परिस्थिती होती, असं म्हटलं जायचं की एखादा म्हणजे आधी सगळी अनागोंदी होती, लूटमार चालायची, चुकीच्या गोष्टी समाजामध्ये चालायच्या, भारतामध्ये पूर्णपणे यादवी होती. पण इंग्रज आले आणि सगळी कशी व्यवस्था त्यांनी छान लावली, इतकी छान लावली की एखादा आंधळा माणूस त्याच्या काठीला सोनं लावून जरी काशीच्या यात्रेला गेला तरी तो सुरक्षित काशीला जाऊन परत येऊ शकतो, इतकी व्यवस्था इंग्रजांनी लावून दिली असं त्यांनी पसरवलं.
मग त्यातला आंधळा कोण होता? जो आंधळा होता तो आपला समाज होता. आपण अंध झालो होतो, आपल्याला दिसत नव्हतं. आणि ती काठी आणि त्या काठीवरचं सोनं म्हणजे आपल्या देशाची संपत्ती होती. ही संपत्ती चोरणारा लुटारू जो होता तो ब्रिटिश होते. आणि ते ब्रिटिशच आपल्याला सांगत होते की बघा, आम्ही आलो आणि तुमचा उत्कर्ष झाला, आम्ही आलो आणि तुम्हाला राजव्यवस्था काय हे आम्ही तुम्हाला शिकवलं. तसं बिलकुल नाही. त्याच्या आधीसुद्धा आपल्याकडे व्यवस्था अस्तित्वात होती. म्हणजे ज्या कालखंडामध्ये युरोपातल्या लोकांना आपलं शरीर झाकण्यासाठी झाडाची वल्कलंसुद्धा आपण नेसू शकतो याचंही आपल्याला ज्ञान नव्हतं, त्या काळामध्ये आपले ऋषीमुनी द्वैत आणि अद्वैताचा सिद्धांत मांडत होते. मग इतकी पुढारलेली संस्कृती, या संस्कृतीला राजव्यवस्था शिकवणार कोण तर परकीय ब्रिटिश, हे कुठेतरी न पटण्यासारखं होतं. आणि म्हणून यातनंच टिळकांचा असंतोष जो आहे तो उदयाला आला. आणि म्हणून मगाशी कार्लेकर मॅडम म्हणाल्या की भारतीय असंतोषाचे जनक, मुळामध्ये असंतोष निर्माण करावा लागला आपल्या समाजाला, आपल्या लोकांना हे सांगावं लागलं की बाबांनो की तुम्ही पारतंत्र्यामध्ये आहात, स्वातंत्र्य हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे, स्वराज्य हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवण्यासाठी तुम्हाला अविरत संघर्ष करावा लागेल. हे सांगण्यासाठी मुळामध्ये आपला निद्रिस्त समाज पुरुष जो होता भारताचा त्याला जागा करण्याचं काम लोकमान्य टिळकांनी आपल्या लेखांमधून, आपल्या भाषणांमधून केलं. आणि त्यावेळेला त्यांची ही गर्जना होती की home rule is my birth right and I shall have it. आणि इथे तो आय जो आहे तो फक्त एकटा लोकमान्य टिळकांचा आय नाही, तो संपूर्ण भारतीय समाज मनाचा आय आहे. संपूर्ण भारतीय समाज मनाची ही इच्छा असली पाहिजे की आत्ताचं पारतंत्र्य मी डिझर्व करत नाही, मी स्वयंभू आहे, माझा देश स्वतंत्र होता आणि असलाच पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी केलेली ती गर्जना होती. आणि म्हणून इथल्या समाज मनाला जागा करण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलं आणि म्हणून त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हटलं जातं. आता काही दिवसांनी मी म्हटलं, मगाशी जेव्हा सुरुवात केली माझ्या विचार मांडण्याला तेव्हा मी म्हटलं की काही दिवसांनी स्वातंत्र्य दिन आपला येतोय, तर त्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये स्वातंत्र्य मिळवणं एक वेळ सोपं आहे पण ते टिकवणं फार कठीण आहे. कारण स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तुम्ही अविरत संघर्ष करता, जीव झोकून जीव देऊन लोक स्वातंत्र्य मिळवतात, पण जेव्हा स्वातंत्र्य मिळतं आणि पुढच्या पिढ्यांकडे ते हस्तांतरित होतं त्यावेळेला त्या पिढ्यांना स्वातंत्र्याची किंमत माहीत नसते, कारण त्यांना ते आयतं मिळालेलं असतं. आणि म्हणून चार जुलै सतराशे शहात्तर जेव्हा अमेरिकेचा जाहीरनामा त्यांचं संसदेमध्ये त्यांच्या त्यांच्या देशाचं संविधान जेव्हा बनवलं गेलं, लोकशाही त्या ठिकाणी अस्तित्वात आली, त्यावेळेला बेंजामिन फ्रँकलिन म्हणले होते, eternal vigilance is the price of independence.
Eternal vigilance is the price of independence. मराठीमध्ये याचा अर्थ काय? अखंड सावधानता हेच स्वातंत्र्याचं मूल्य आहे जे आपल्याला द्यायचं आहे. एकदा तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं की तुम्ही निर्धास्त झालात, हे इटर्नल नाही, हे शाश्वत नाही. तुमच्यावरती पुन्हा अशाच प्रकारचा घाला येऊ शकतो, तुमच्या देशावरती पुन्हाच अशाच प्रकारची परकीय सत्ता आक्रमण करू शकते आणि तुम्ही पारतंत्र्यामध्ये जाऊ शकता. ते जर टाळायचं असेल तर तुम्हाला इटर्नल व्हिजिलन्स दाखवावा लागेल, अखंड सावधानता बाळगावी लागेल. हे अठराव्या शतकात सांगतोय फ्रँकलिन, आणि आज दोन अडीचशे वर्षानंतर सुद्धा ते वाक्य तितकंच महत्त्वाचं आहे आणि तितक्याच गांभीर्यानं घेण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. आज आपल्या देशामध्ये जर तुम्ही बघाल तर अशा अनेक परकीय शक्ती प्रयत्न करतायत की भारतीयांमध्ये त्यांच्या स्वतःविषयीचा जो स्वाभिमान आहे तो एकदा आपण तोडला तर भारताला संपवणं फार कठीण नाहीये. आणि मग तो तोडण्यासाठी विविध मार्गांचा वापर केला जातोय, विविध पद्धतीने विविध प्रोपगंडा चालवून लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन निर्माण करायचं, गोंधळ निर्माण करायचा आणि या गोंधळाचा फायदा उचलायचा आणि या देशाला तुकड्यांमध्ये विभागायचं. ही जी खेळी आहे ती अतिशय सूक्ष्मपणे गेले अनेक वर्ष आपल्या देशामध्ये कार्यरत आहे. आणि हे फक्त फ्रँकलिन यांचं म्हणणं नाहीये, समर्थ रामदासांनी सुद्धा हे सांगून ठेवलंय. आपल्या एका श्लोकामध्ये काय म्हणतायत ते? पहिले ते हरिकथा पारायण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधपण सर्व विषयात. जीवनाची जी आपली चतुसूत्री आहे ती या पद्धतीने त्यांनी मांडली आहे. पहिला सगळ्यात प्रायोरिटी आपण दिली पाहिजे हरिकथा पारायणाला. हरिकथा म्हणजे काय, तर आपला जो देव आहे, आपला जो धर्म आहे त्याचं पालन आपण केलं पाहिजे. म्हणजे फक्त हरिकथा वाचायची, पोथ्या पुराणं वाचायची, व्रत उपास तपास करायचे असं नाही. त्या हरिकथा पारायणामधनं रामदासांना काय अपेक्षित आहे, तर तुमच्या प्रत्येकामध्ये तो हरी, तो देव, परमात्मा, ईश्वर तुमच्या प्रत्येकामध्ये आहे. त्या प्रत्येकातल्या परमात्माला ओळखायचा प्रयत्न करणं ही आपल्या आयुष्याची सगळ्यात प्राथमिकता असायला पाहिजे. आणि तेव्हाच शक्य होईल की देव सगळ्या चराचरामध्ये आहे असं आपण जे म्हणतो ते तेव्हा सिद्ध होईल जेव्हा आपण समोरच्याच्या समोरच्याच्या हृदयातला देव, भगवंत, परमेश्वर जाणून घेऊ. दुसरं महत्त्वाचं आहे राजकारण. दुसरी प्रायोरिटी आपण द्यायला पाहिजे राजकारणाला. आता राजकारण म्हणजे काय? निवडणुका लढवायच्या, जिंकून यायचं, आमदार व्हायचं, खासदार व्हायचं, मंत्रिपद मिळवायचं आणि आपल्या कुटुंबाची भरभराट करायची, हे राजकारण नाही. राजकारण याचा अर्थ आहे जे श्रीकृष्णाने केलं, जे लोकमान्य टिळकांनी केलं, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, ते राजकारण आपल्याला करता आलं पाहिजे, ज्यातून समाजाचा, व्यक्तीचा विकास घडेल, समाज सर्व दृष्टीने सर्व अर्थांनी सक्षम, मजबूत होईल या दृष्टीने प्रयत्न करणं हे त्या राजकारणामध्ये समर्थ रामदासांना अभिप्रेत आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट ते सांगतात, जे आपलं आयुष्य जगण्यासाठी अत्यंत आवश्यक जी गोष्ट आहे ती म्हणजे अखंड सावधपण. तुम्ही जितके सावध असाल तितकं कमी आहे, जितकी सावधानता तुम्ही बाळगाल तितकी कमी आहे. त्याला त्याच्यासाठीच एटर्नल व्हिजिलन्स आवश्यक आहे. तुम्ही जितके सावध राहाल तितकं तुमची सर्वायविंगचा रेट जो आहे तो वाढतो, तुमच्या जिवंत राहण्याचा, तुमच्या अस्तित्वात राहण्याचा रेट जो आहे तो वाढतो. जंगलामध्ये तुम्हाला माहिती आहे की वाघ, सिंह हे हिंस्र प्राणी हरणांची, सशांची शिकार करतात. मग ते जर बेसावध राहिले, दोन्ही भक्षक सुद्धा आणि भक्ष्य सुद्धा दोघेही बेसावध राहिले तर दोघांच्या जीवावर बेतू शकतं. स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तेच आहे. थोडा जरी हलगर्जीपणा झाला, थोडं जरी आपण त्याच्यामध्ये शिथिलता आली तरी सुद्धा हे स्वातंत्र्य आपल्याकडनं पुन्हा हिरावून घेतलं जाऊ शकतं. त्याच्यासाठी अखंड सावध असण्याची गरज आहे. आणि लोकमान्य टिळक आपल्या संपूर्ण आयुष्यातनं चाळीस वर्षांचा जो अविरत संघर्ष त्यांनी केला, एकोणीसशे अठराशे एक्क्याऐंशी पासून ते अगदी त्यांच्या मृत्यूपर्यंत एकोणीसशे वीस सालापर्यंत लोकमान्य टिळक अखंड सावध राहण्याविषयीच आपल्याला समजावत आहे. ब्रिट मगाशी मी जो मुद्दा मांडला की ब्रिटिशांमुळे आपल्या देशामध्ये एक व्यवस्था आली, आपल्या देशामध्ये शिक्षण आलं, आपल्या देशामध्ये देशातल्या लोकांना लोकशाही काय आहे किंवा जी मूल आदर्श मूल्य आहेत त्यांची ओळख झाली असं म्हणणाऱ्यांच्या विरोधात टिळकांचा हा लढा होता. त्यांनी तेच सांगितलं की टिळक आणि आगरकर हे अतिशय घनिष्ठ मित्र होते. तुम्हाला माहिती असेल की या दोघांमध्ये इतकी प्रचंड आणि प्रगाढ अशी मैत्री होती आणि तरीसुद्धा तात्विकदृष्ट्या त्यांच्यामध्ये भेदभाव होता. आगरकरांचं म्हणणं असं होतं की सर्वप्रथम सामाजिक सुधारणा झाल्या पाहिजेत, देशाचा विचार आपण नंतर करू. लोकमान्य टिळकांचं म्हणणं होतं आधी देश स्वतंत्र झाला पाहिजे, सामाजिक सुधारणा आपण नंतर करू. याचा अर्थ लोकमान्य टिळक सामाजिक सुधारणाच्या विरोधात होते असं बिलकुल नाही, पण त्यांचं म्हणणं होतं प्रायोरिटी कशाला द्यायला पाहिजे, तर हे बाहेरचे लोक आहेत ते आपल्याला नको. माझ्या समाजामध्ये मला जो काही बदल करायचा आहे, माझ्या समाजामध्ये मला ज्या काही सुधारणा करायच्या आहेत त्यासाठी माझ्या देशातले विचारवंत, माझ्या देशातले बुद्धिवादी सक्षम आहेत. बाहेरून आलेल्या या परकीयांनी मला सांगायचं नाही की माझ्या देशामध्ये मी काय करायला पाहिजे. आणि म्हणून त्यांच्यामध्ये हा जो दृष्टिकोन आहे त्याचा तो प्रगल्भ होत गेला की सर्वप्रथम स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्यानंतर मग सुधारणा. आणि आगरकर म्हणत होते की आधी समाजाला आपण सुधारणा केली पाहिजे जेणेकरून हा समाज जागृत होईल आणि स्वातंत्र्यासाठी अधिक परिणामकारकपणे संघर्ष करू शकेल. हा वाद इतका विकोपाला गेला की दोघांची तोंड दोन दिशेला झाली, तरीसुद्धा मैत्रीच्या ठिकाणी मैत्री आणि तात्विक विरोधाच्या ठिकाणी तात्विक विरोध हा सुरू राहिला.
जे आजच्या काळामध्ये फार विरळ आहे. आजच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं राजकीय क्षेत्रामध्ये असेल, इव्हन आपल्या आयुष्याच्या विविध क्षेत्रांमध्ये, ऑल वॉक्स ऑफ लाईफ, कुठेही तुम्ही त्याचा विचार करा की जेव्हा एखाद्याशी आपल्याला काही ठराविक मुद्द्यांवरनं आपलं एखाद्याशी खटकतं, आपण त्या माणसाशी बोलणं तोडून टाकतो, आपण त्या माणसाशी मैत्री तोडून टाकतो, संबंध तोडून टाकतो. का? तर त्या माणसाचे विचार मला पटत नाही. ठीक आहे, विचार पटत नाहीत, तात्विक विरोध वेगळा, तुमची मैत्री असेल, तुमचे वेगळे संबंध असतील तर ते संबंध त्या त्या लेवलला आपल्याला मेंटेन करता आले पाहिजेत. यालाच रिलेशनशिप मॅनेजमेंट म्हटलं जातं आजकालच्या जमान्यामध्ये, जे टिळकांनी शंभर सव्वाशे वर्षापूर्वी करून दाखवलं, टिळक आणि आगरकर या दोन मित्रांनी, की तात्विक विरोध जरी असला तरी आगरकरांच्या मृत्यूनंतर त्यांचं संपूर्ण कुटुंब अकोल्याला स्थायिक झालं. आणि जेव्हा जेव्हा अकोला आणि आसपासच्या परिसरामध्ये काँग्रेसची अधिवेशनं व्हायची त्यावेळेला टिळक हटकून मुद्दामून आगरकरांच्या घरी उतरायचे, त्यांच्याकडे थांबायचे, त्यांच्या कुटुंबाची विचारपूस करायचे. आगरकरांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या मुलाचा विवाह लावून देण्याचं काम सुद्धा ती जबाबदारी टिळकांनी स्वतःवरती घेतली, टोकाचे मतभेद आणि विरोध असताना सुद्धा. आणि यातून आपल्याला या गोष्टी शिकायला मिळतात की तात्विक विरोध हा भाग पूर्ण वेगळा आहे आणि तुमचं वैयक्तिक व्यक्तिगत आयुष्य हे पूर्णपणे वेगळं आहे. जेव्हा मुंबई विद्यापीठाची फेलोशिप आगरकरांना मिळाली तेव्हा वर्तमानपत्रातनं जाहीर अभिनंदन करणारे लोकमान्य टिळक पहिले होते आणि त्यावेळेला त्यांचा वाद सुरू होता. टोकाचा वाद असताना, तात्विक मतभेद असताना सुद्धा आपल्या मित्राला फेलोशिप मिळाली याचा आनंद जाहीरपणे प्रगट करणारे लोकमान्य टिळक होते. आणि टिळकांच्या जेव्हा त्यांची निवड झाली काँग्रेसमध्ये त्यावेळेला त्यांचं जाहीर अभिनंदन करणारे आगरकर पहिले होते. म्हणजे तात्विक मतभेद वेगळा आणि वैयक्तिक व्यक्तिगत आयुष्य वेगळं, हे मॅनेजमेंट जमलं पाहिजे. त्याचा धडा, त्याचा परिपाठ लोकमान्य टिळक आणि आगरकर या द्वयींनी, या दोघांनी आपल्या आयुष्यातनं आपल्याला घालून दिला. हे आजच्या जमान्यामध्ये जमणं फार कठीण आहे. आपल्याला असं वाटू शकतं, तुम्ही महाविद्यालयीन दशेमध्ये तुम्ही आहात, आगरकर टिळकांची ओळख झाली तेव्हा तेही आपल्याच वयाचे होते, पण त्यांनी हे मॅनेजमेंट करून दाखवलं. आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे, जर आज माझं एखाद्या मित्राशी मैत्रिणीशी जर माझं भांडण झालं तर उद्या मी तिचं किंवा त्याचं तोंड बघतो का? उद्या त्याच्या घरामध्ये तिच्या घरामध्ये काही दुःखद प्रसंग घडला तर धावून जाणारा पहिला मी असतो का? याही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. हेही मॅनेजमेंट आहे. असं नाहीये की लोकमान्य टिळकांबद्दल आपण आज चर्चा करतोय, बोलतोय, याचा अर्थ स्वातंत्र्यासाठी किंवा स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांची काय भूमिका होती इतकंच सीमित नाहीये. कोणत्याही व्यक्तीचा त्याच्या आयुष्याचा, त्याच्या जीवन प्रवासाचा अभ्यास जर करायचा असेल तर प्रत्येक दृष्टिकोनातून आपल्याला त्याच्या आयुष्याकडे बघता आलं पाहिजे आणि त्यातनं काही ना काही हे जे मोती आहेत ते वेचता आले पाहिजे.
ज्या वेळेला हा वाद जेव्हा झाला की इंग्रजांमुळे आपल्याला व्यवस्था समजली, इंग्रजांमुळे आपल्याकडे सुसूत्रता आली, त्यावरती इंग्रजांनी एक गोंडस शब्द दिला की इंग्रजांनी तुम्हाला सुराज्य दिलं. टिळक जेव्हा म्हणत होते की मला स्वराज्य मिळवायचं आहे, तेव्हा इंग्रजांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला सुराज्य दिलं. टिळकांनी तिथेच ठणकावून सांगितलं, सुराज्य हे स्वराज्याला समानार्थी होऊ शकत नाही, सुराज्य वेगळं. त्यासाठी सुराज्य येण्यासाठी पहिले स्वराज्य असणं आवश्यक आहे. माझ्याकडे सगळं चांगलं आहे, पण माझ्यावरती सत्ता कोणाची आहे? ब्रिटिशांची. मग हे जे सगळं चांगलं आहे माझ्या देशामध्ये, त्याचा उपयोग काय? जर सत्ता माझ्या इथल्या लोकांच्या लोकांच्या भारतीयांच्या ताब्यामध्ये सत्ता नसेल आणि सगळ्या सुखसुविधा जर असतील तर तो सोन्याचा पिंजराच आहे. मग तो पिंजरा सोन्याचा आहे म्हणून आपण स्वतःला पिंजऱ्यामध्ये जखडून घेत नसतो. खरं स्वातंत्र्य बाहेर आहे आणि म्हणून सुराज्य हे स्वराज्याला समानार्थी होऊ शकत नाही. सुराज्य नंतर आधी स्वराज्य. सगळ्यात आधी माझी सत्ता, माझ्या लोक, माझी म्हणण्यापेक्षा भारतीय लोकांची सत्ता, आमच्या मालकीची सत्ता, देश आमचा आहे, तो आम्ही चालवणार आहोत, त्याला स्वराज्य म्हणायचं. आणि स्वराज्यानंतरची पुढची जी स्टेप आहे ती सुराज्य, ती येणारच आहे. कारण इथे चाल जे लोक इथलं राज्यकारभार पाहणार आहेत, राज्य चालवणार आहेत, त्यांना या देशाविषयी प्रेम, आपुलकी, देशप्रेम असणारच आहे आणि स्वराज्यातनं सुराज्य आपोआप येणारच आहे. आणि म्हणून टिळकांचा हा आग्रह होता की सुराज्यापेक्षा सगळ्यात आधी स्वराज्य हवं आणि स्वराज्याचं सुराज्य करणं मात्र आमच्या हातामध्ये आहे. आणि मग हळूहळू जेव्हा हा हा विचार पुढे यायला लागला की ब्रिटिशांना ब्रिटिशांची सत्ता इथे दीडशे वर्ष का राहिली, तर त्याच्या पाठीमागे ब्रिटिशांची एक नीती होती. ज्या कुठल्या देशावरती तुम्हाला राज्य करायचं आहे, ज्या देशावरती तुम्हाला अधिकार गाजवायचा आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही जी करायची आहे ती म्हणजे तिथल्या लोकांचा आत्मसन्मान पूर्णपणे चिरडून टाका. आत्मसन्मान कधी चिरडला जाईल? जेव्हा त्यांना इतिहासापासून तुम्ही तोडून टाकाल, त्यांची जी काही संस्कृती आहे, त्यांचा जो काही वैभवशाली गौरवशाली इतिहास आहे तो पुसून टाकाल आणि त्याच्यापासून त्यांना विभिन्न कराल, त्यावेळेला त्यांचा स्वसन्मान निघून जाईल आणि हे लोक सहज पारतंत्र्यामध्ये अडकतील. आणि म्हणून इंग्रजांनी इतिहासाची मोडतोड करायला सुरुवात केली, वेगळ्या पद्धतीने इतिहास लोकांना सांगायला सुरुवात केला. त्यांनी सांगायला सुरुवात केली की जे कोणी इथले लोक आहेत, उच्चवर्णीय लोक आहेत, ते बाहेरनं आलेले आहेत. आणि ब्रिटिशांनी भारतामध्ये आर्य आणि अनार्य हा वाद सुरू केला. हा वाद कशासाठी? तर निव्वळ भारतीयांमध्ये एकी राहू नये. आणि त्यांनी दुसरा त्याच्यामध्ये असा मुद्दा मांडला की जे बाहेरनं आलेले आर्य लोक आहेत त्यांनी इथल्या स्थानिक लोकांना त्यांच्याशी लढाई दिली, लढाई केली, रक्तपात केला आणि त्यांना ढकललं दक्षिणेमध्ये. सो जे मूल निवासी आहेत भारतातले ते दक्षिणेमध्ये खितपत पडलेत आणि उत्तर भारतामध्ये जे राहत आहेत ते बाहेरनं आलेले आर्य आहेत, असा एक खोटा प्रचार त्यांनी सुरू केला.
ही थिअरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हू वेअर the Shudras या आपल्या पुस्तकामध्ये पूर्णपणे नाकारलेली आहे. स्वामी विवेकानंदांनी सुद्धा याचा पूर्ण अभ्यासपूर्ण असा प्रतिवाद केलेला आहे की आर्य हे कोणी बाहेरनं आलेले नव्हेत किंवा त्यांनी इथं येऊन रक्तपात केला, इथल्या लोकांवरती अत्याचार केला असं बिलकुल नाहीये. पण टिळक मात्र म्हणतायत, त्यांचं जे पुस्तक आहे की होम सॉरी माफ करा Arctic Home in the Vedas असं त्यांचं पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये त्यांनी एका रुचेचा आधार घेतला ज्याच्यामध्ये तो कवी असं म्हणतोय की मी ज्या ठिकाणी राहतो तिथे सहा महिन्याची दिवस असते आणि सहा महिन्याचं रात्र असते, असा उल्लेख त्या रुचेमध्ये आला. रुचा म्हणजे श्लोक त्या वेदांमधला. आणि त्याच्यावरनं ते असं म्हणतात की कदाचित हे लोक आर्क्टिक खंडावरती राहत असावेत, पण याचा अर्थ त्यांनी इथे येऊन इथल्या जे स्थानिक आहेत त्यांच्यावरती अत्याचार, अन्याय केला, रक्तपात केला असा होत नाही. याला कुठेही टिळक त्याला सपोर्ट करत नाहीत. उलट ते असं म्हणतात की असं जर असेल, जर आर्य बाहेरनं आलेत आणि त्यांनी इथल्या लोकांवरती जर अधिकार गाजवला, इथल्या लोकांना दक्षिणेमध्ये ढकलून दिलं, तर तुम्ही एक काम करा, पहिलं तुम्ही चालते व्हा. इंग्रजांना सांगितलं त्यांनी, तुम्ही चालते व्हा आणि जी काही सत्ता आहे या इथल्या मूलनिवासांच्या हातामध्ये द्या, पण तुम्ही नको, तुम्ही आम्हाला बिलकुल नको, कारण तुम्ही परकीय आहात, तुम्ही इथनं निघून जाणं हेच श्रेयस्कर आहे. आणि त्यावेळेला मुंबई इलाक्याचा जो गव्हर्नर होता वेलिंग्टन, त्याला त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन सावरकर लोकमान्य टिळकांनी सांगितलं की तुम्हाला इथून हुसकावून लावणं हेच माझं अंतिम आणि एकमेव ध्येय आहे. तुम्ही इथनं निघूनच गेलं पाहिजे, तुम्ही काल संध्याकाळीच जायला हवं होतं, निघून जाण्याची तयारी करण्यासाठी तुम्हाला आजची रात्र देतो, तुम्ही उद्या सकाळी इथनं चालते व्हा, तुम्ही उद्या सकाळी इथनं निघून जा. आणि त्यावेळेला मग वेलिंग्टनचा हा निरोप ब्रिटिश संसदेमध्ये गेला आणि त्यांना कळलं की भारतीयांमध्ये असंतोष इतका तीव्र टोकाला पोहोचलेला आहे आणि आपण भारतीयांना टप्प्याटप्प्याने का होईना स्वातंत्र्य बहाल केलं पाहिजे, स्वातंत्र्य दिलं पाहिजे. आणि मग हळूहळू या विचारांना चालना मिळाली की आता मात्र ब्रिटिशांना इथून काढता पाय घ्यावा लागेल. त्यानंतर ज्या ज्या वेळेला टिळकांसमोर हे विषय येत गेले त्या त्यावेळेला टिळकांनी आपली ठराविक एक अशी विचारधारा मांडली, ठराविक एक असं मत मांडलं की ज्याच्यामध्ये त्यांनी नेहमी भारतीयांना प्राधान्य दिलं. कारण त्यांच्या डोक्यामध्ये त्यांचा विचार पहिल्या दिवसापासून नक्की होता की आपण भारतीय आहोत, त्यामुळे हा देश आपला आहे आणि या देशावरती सत्ता ही सुद्धा आपलीच असणार आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे ब्रिटिशांचा हस्तक्षेप आपल्याला चालवून घ्यायचा नाही.